पाहिलं चकली किती कुरकुरीत झाली ते. ना मी कोणती भाजणी वापरली ना तेलाचे मोहन घातले, फक्त तांदळापासून एवढी चकली कुरकुरीत कशी होती ते आज आपण पाहूया. नमस्कार, मी सीमा, Maze smart kitchen तुमचे स्वागत आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी या वाटीने 3 वाट्या पीठ घेतलेलं आहे तांदळाचं. तर मी तांदूळ काही भिजवून वाळवले वगैरे काही नाही, डायरेक्ट तांदूळ दळून आणलेला आहे. आता त्यात मी 1 चमचा जिरा पावडर घातली. जिरे मी इथनं भाजून त्याची पूड केलेली. त्यानंतर 1 चमचा धना पावडर घातली, 1 चमचा मीठ घातलं आणि हळद थोडीच घातलेली आहे. हळद जास्त वापरायची नाही, नाहीतर चकलीचा रंग आहे ना एकदम डार्क असा काळपट होतो. इथं मी 1 चमचा काश्मीरी मिर्च पावडर घेतली. काश्मीरी मिर्च पावडर का घेतली की तिखटपणा नको म्हणून घेतलेली आहे. तुम्हाला तिखटपणा हवा असल्यास तुम्ही त्याच्यात दुसरी मिर्च पावडर वापरू शकता. आणि इथं मी अंदाजे 2-3 चमचे असे पांढरे तीळ घेतलेले आहेत. थंडीच्या दिवसात तीळ चांगले असतात खाल्लेले, हेल्दी असतात, त्याच्यामुळं मी इथं तिळांचा थोडा जास्त वापर केलेला आहे. आणि त्यात थोडं मी इथे ओवा घातलेला आहे. ओवा हातावर चोळून घ्यायचा आणि मग घालायचा. आता आपण हे सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स होतात. आणि त्याच्यात आता आपण थोडं थोडं पाणी घालून ते पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. आणि जास्त पातळ पण नाही मळायचं आणि जास्त घट्ट पण नाही, असं सगळं व्यवस्थित मिक्स करून मळून घेऊया. पीठ भिजवताना पाणी लागल तसंच त्याचा वापर करा, एकदम पाणी ओतायचं नाही, नाहीतर पीठ एकदम सैल होऊन जाईल. बघा अशा प्रकारे पीठ झालेलं आहे. आपल्याला पीठ हे आता स्टीम करून घ्यायचं आहे. तर मी कढईत पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यावर चाळण ठेवलेली आहे. तर आता आपण हा पिठाचा गोळा त्याच्यावर ठेवूया आणि सगळं व्यवस्थित पसरून घेऊया. आता हे पीठ आपण असं पसरून घेऊया, म्हणजे चांगलं चाळणीत वाफवलं जाईल, कारण त्याच्यात चिकटपणासाठी आपण दुसरं काहीसुद्धा वापरलेलं नाही आहे. ना बेसन वापरलं आहे, नाही बाकीचं कोणत्या गोष्टी वापरल्यात, कॉर्नफ्लॉवर वगैरे काय. 5 ते 10 मिनटं हे पीठ वाफवून घ्यायचं. तर आपण आता उकड शिजली का बघूया. तर बघा असं दाबून बघायचं हो का, उकड एकदम छान शिजलेलं, पीठ एकदम घट्ट झालेलं आहे. तर आपण काय करूया, आता गॅस बंद करूया आणि ही उकड सगळी आपण एका ताटात पसरून घेऊया. थोडी थंड झाली की मग आपण बाकीची प्रोसेस करूया. तर आपण सगळं हे आता चमच्याने असं चाळणीतनं काढून इथं ताटात पसरूया. उकड एकदम घट्ट छान झालेली आहे बघा, त्याच्यामुळे चकल्या एकदम छान कुरकुरीत होणार आहेत. तर बघा अशा प्रकारे आहे ना पीठ मी थंड झाल्यानंतर फोडून घेतलंय आत्ता. तर आपण काय करूया आता, त्याच्यात थोडं थोडं पाणी घालून थोडा तेलाचा हात लावून व्यवस्थित मळून घेऊया आपण. पाणी आपण थंडच टाकायचंय, गरम पाणी नाही घालायचंय.
आणि सगळं असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला आहे ना चकली करताना मध्ये अजिबात कुठं गाठ नाही यायला पाहिजे पिठाची. पीठ आपल्याला चकली पडल अशा प्रमाणातच मऊ ठेवायचे, जास्त पण पातळ करायचं नाही. जास्त पातळ केलं की कसं आहे ना चकलीचे काटे येत नाही, त्याच्यामुळे जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं, एकदम मध्यम ठेवायचं. आणि जरा एकसारखं मळून झालं ना मग तेलाचा हात लावायचा, आधीच ह्याला तेल लावायचं नाही. आता हे फक्त पाणी लावून मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा पीठ कसं असं एकदम मी मऊसर घेतलंय बघा, अजिबात ह्यात गाठ नाही काय नाही. जर तुम्हाला हाताने नाही ना जमलं पीठ मोडायला तर तुम्ही पेल्याच्या अशा मागच्या पाठीमागच्या बाजूने सुद्धा पीठ एकसारखं करून मग नंतर मळू शकता. आता आपण ह्याला थोडा तेलाचा हात लावून घेऊया. थोडा तेलाचा हात लावून एकसारखं करूया. तर हे बघा पिठाला तेलाचा हात लावून आता सगळं व्यवस्थित मळलेलं आहे, आपल्याला जसं सोऱ्यात हवं असतं ना तसं. तर आता आपल्याला काय करायचं, हे पीठ मी बाजूला ठेवते. आता आपल्याला सोऱ्याची तयारी करून घ्यायची. सोऱ्या आपल्याला ही चकली बसवायच्या आधी ह्या चकलीला असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठाला चिटकत नाही अजिबात. आणि ह्याला पण आतून असं तेलाचा हात लावायचा, म्हणजे पीठ बिलकुल चिटकत नाही. तर बघा चकल्या आपल्याला डायरेक्ट तेलात तर बनवता येत नाहीत, त्याच्यामुळे आपण काय करायचं, अशा प्लेटमध्ये चकल्या बनवून घ्यायच्या एकदम 5-6 आणि नंतर मग त्या तळायच्या. बघा चकली अशी बनवताना अजिबात मध्ये तुटलेली नाहीये, काही नाही, फक्त आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात आपण बाकीचं काही घातलेलं नाहीये. तर बघा चकली तुटली का, अजिबात तुटलेली नाहीये. अशा एकदम मस्त चकल्या होत्यात. तर तुम्ही अशा एकदम बनवून ठेवून झारीत चकल्या घ्यायच्या आणि अशा सोडायच्या. चकली तळताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, चकली तळताना गॅसची आच एकदम मध्यम असायला पाहिजे. तुम्ही एकदम स्लो ठेवली तर चकलीमध्ये तेल भरपूर राहतं आणि तुम्ही जर गॅस फास्ट केला तर चकली फक्त वरनं तळली जाते, काळपट पडती आणि आतून सगळी कच्ची एकदम मऊ नरम असते. त्यासाठी आपल्याला गॅसची आच मध्यम ठेवायची आणि अशी गोल्डन कलरची चकली तळून घ्यायची, म्हणजे एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत चकल्या होतात. तर बघा आपण काही भाजणी वापरली नाही किंवा याच्यात आपण मोहनसुद्धा घातलं नाही, तरी बघा चकली तुटती का, एकदम कशी व्यवस्थित येते. आणि चकल्यांचे असे काटे तर बघा किती छान आलेले आहेत, त्याच्यावरूनच समजायचं आपलं पीठसुद्धा एकदम परफेक्ट झालेलं आहे. पीठ व्यवस्थित परफेक्ट झालं की चकल्यांना असे काटे भरपूर येतात. आता बघा तेलाच्या सगळ्या बुडबुड्या यायच्या बंद झालेल्या आहेत. आता आपण चकली चांगली आपली तळली गेलेली बघा. आता आपण चकली काढून घेऊया.
तर मैत्रिणींनो, चकल्या बनवताना तुम्हाला एक मी महत्त्वाची टिप्स सांगते. आपण तांदूळ काय भिजवून वाळवून दळून आणत नाही, त्याच्यामुळं आपण तांदूळ दळायला द्यायच्या आधी एका स्वच्छ कापडात तांदूळ ठेवायचा आणि तो 2-3 वेळा पुसून घ्यायचा आणि मगच दळायला द्यायचा. म्हणजे त्याच्यावर जो स्टार्च असतो ना तो निघून जातो सगळा आणि तांदूळ एकदम क्लीन होतात. त्याच्यामुळं आपलं पीठसुद्धा एकदम स्वच्छ राहतं. तर मी तुम्हाला सगळ्या टिप्ससहित chaklichi recipe सांगितलेली आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.